वांगे, बटाटे, टमाटे, कारले. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो पवार, घ्या जरा गवार. या हो पवार, घ्या जरा गवार. या गवारीची भाजी लई छान छान छान. या गवारीची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो शिंदे, घ्या जरा कांदे. या हो शिंदे, घ्या जरा कांदे. या कांद्याची भाजी लई छान छान छान. या कांद्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो वांगे, घ्या जरा वांगे. या हो वांगे, घ्या जरा वांगे. या वांग्याची भाजी लई छान छान छान. या वांग्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो कांदे, घ्या जरा बटाटे. या हो कांदे, घ्या जरा बटाटे. या बटाट्याची भाजी लई छान छान छान. या बटाट्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो कांदे, घ्या जरा टमाटे. या हो कांदे, घ्या जरा टमाटे. या टमाट्याची भाजी लई छान छान छान. या टमाट्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो वाले, घ्या जरा कांदे. या हो वाले, घ्या जरा कांदे. या कांद्याची भाजी लई छान छान छान. या कांद्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
या या पवार,
या या पवार,
घ्या तुम्ही गवार.
घ्या तुम्ही गवार.
गवार लई स्वस्त,
गवार लई स्वस्त,
खायाला मस्त,
खायाला मस्त.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 या या काळे, या या काळे,
या या काळे, या
घ्या तुम्ही मुळे. मुळे लई स्वस्त, खायाला मस्त. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 या या घोलप.
या या घोलप.
या या घोलप.
या या घोलप.
या तुम्ही पालक.
या तुम्ही पालक.
पालक लई स्वस्त.
पालक लई स्वस्त.
खायाला मस्त.
खायाला मस्त.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 या या मोठे.
या या मोठे.
या या मोठे.
या या मोठे.
या तुम्ही टमाटे.
या तुम्ही टमाटे.
या तुम्ही टमाटे.
या तुम्ही टमाटे.
टमाटे लई स्वस्त.
टमाटे लई स्वस्त.
खायाला मस्त.
खायाला मस्त.
खायाला मस्त.
खायाला मस्त.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 या या भांगे.
या या वांगे.
या तुम्ही वांगे.
या तुम्ही वांगे.
या या भांगे.
या या वांगे.
या तुम्ही वांगे.
या तुम्ही वांगे.
वांगे लई स्वस्त. खायाला मस्त. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 या या कोकाटे.
या या कोकाटे.
या या कोकाटे.
या या कोकाटे.
या तुम्ही बटाटे.
या तुम्ही बटाटे.
या तुम्ही बटाटे.
या तुम्ही बटाटे.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 या या कचरे.
या या कचरे.
या तुम्ही गाजरे.
या तुम्ही गाजरे.
या या कचरे.
या या कचरे.
या तुम्ही गाजरे.
या तुम्ही गाजरे.
गाजर लई स्वस्त.
गाजर लई स्वस्त.
खायाला मस्त.
खायाला मस्त.
मी छोटीशी भाजीवाली छान.
वांगे, बटाटे, टमाटे, कारले.
हा.
मी छोटीशी.
भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो गवार, घ्या जरा गवार. या हो गवार, घ्या जरा गवार. या गवारीची भाजी लई छान छान छान. या गवारीची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो शिंदे, घ्या जरा कांदे. या हो शिंदे, घ्या जरा कांदे. या कांद्याची भाजी लई छान छान छान. या कांद्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो वांगे, घ्या जरा वांगे. या हो वांगे, घ्या जरा वांगे. या वांग्याची भाजी लई छान छान छान. या वांग्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो कांदे, घ्या जरा बटाटे. या हो कांदे, घ्या जरा बटाटे. या बटाट्याची भाजी लई छान छान छान. या बटाट्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो कांदे, घ्या जरा टमाटे. या हो कांदे, घ्या जरा टमाटे. या टमाट्याची भाजी लई छान छान छान. या टमाट्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो वांगे, घ्या जरा कांदे. या हो वांगे, घ्या जरा कांदे. या कांद्याची भाजी लई छान छान छान. या कांद्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. वांगे, बटाटे, टमाटे, कारले.
हा.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो गवार, घ्या जरा गवार. या हो गवार, घ्या जरा गवार. या गवारीची भाजी लई छान छान छान. या गवारीची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो शिंदे, घ्या जरा कांदे. या हो शिंदे, घ्या जरा कांदे. या कांद्याची भाजी लई छान छान छान. या कांद्याची भाजी लई छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हो वांगे, घ्या जरा वांगे. या हो वांगे, घ्या जरा.